लग्नसराई सस्नेह निमंत्रण समस्त ग्राहक परिवार चिरंजीव फॅशन व चिसौका परंपरा यांचा शुभविवाह 13 नोव्हेंबर 2024 पासून पुढे करण्याचे योजिले आहे. तरी आपण या शुभ मंगल प्रसंगी उपस्थित राहून शोभा वाढवावी. विवाह स्थळ HM Rajpal, विश्वसनीय कपड्यांची अखंड परंपरा, येवला रोड, कोपरगाव. निमंत्रक HM Rajpal. युवानेते विवेक भैया कोल्हे यांच्या वाढदिवसानिमित्त समाजोपयोगी उपक्रम राबविण्यात आले आहेत. sanjivani युवा प्रतिष्ठान, SMBT hospital आणि मुळे मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने मुळे हॉस्पिटल येथे मोफत हृदयरोग तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यास मोठा प्रतिसाद मिळाला आहे. प्रारंभी या उपक्रमाचं उद्घाटन sanjivani उद्योग समूहाचे अध्यक्ष माननीय बिपिनदादा कोल्हे यांच्या उपस्थितीत पार पडले. शिबिरामध्ये सुप्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर गौरव शर्मा यांची उपस्थिती लाभली. या शिबिरात डॉक्टर DS मुळे आणि डॉक्टर संकेत मुळे यांनी रुग्णांचे स्वागत केले. या मोफत तपासणी शिबिरामध्ये ECG, BP, रक्तातील साखर तपासणी, शुगर तसंच 2D eco सारख्या आधुनिक तपासण्या पूर्णतः मोफत करण्यात आल्या. या शिबिराचा लाभ घेत 300पेक्षा अधिक रुग्णांची तपासणी करण्यात आली. हजारो रुपये खर्चिक असणाऱ्या या तपासण्या मोफत झाल्यामुळे रुग्ण व त्यांच्या नातेवाईकांनी यासाठी आयोजकांचं कौतुक केलंय. विवेक भैया कोल्हे यांच्या वाढदिवसानिमित्त घेण्यात आलेल्या मोफत तपासणी शिबिरामुळे अनेक गरजू रुग्णांना हृदयविकारासंबंधी प्राथमिक निदानाची संधी मिळाली. हे शिबिर समाजासाठी आरोग्यदायी व प्रेरणादायी ठरले. यावेळी भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच तपासणीसाठी आलेले नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या कार्यक्रमाला पहलगाम येथे दहशतवादी हल्ल्यात मृत्यू पावलेल्या देशवासियांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली आहे.
आज इथे आलेत, खूप बिझी असतात डॉक्टर वर्मा साहेब. त्यांच्याकडं खूप सगळ्या आपल्या 5-6 जिल्ह्यातून तिथं पेशंट रेफर होतात त्या ठिकाणी आणि त्यांना अजिबातच वेळ नसतो आणि आपल्या तालुक्यातले हायेस्ट पेशंट त्यांच्याकडे रेफर होतात आणि त्यांनी सगळ्यात जास्ती क्रिटिकल पेशंट म्हणजे इथं बऱ्याच वेळेस आजूबाजूला कुठंतरी ते थोडं हे झाल्यानंतर फार शेवटच्या घटकाला फार त्रास झाल्यानंतर लोक म्हणतात चला आता डॉक्टरकडं, मग त्यावेळेस ते तिथून रेफर करतात, जा शिर्डीला नाही तर कुठंतरी, मग शिर्डीहून मग डायरेक्ट रेफरल किंवा इतर ठिकाणी जातात, मग रेफर होऊन तिकडं SMBTला जातात. म्हणजे असे लास्ट म्हणजे ज्याला आपण म्हणतो फार क्रिटिकल स्टेजमध्ये असतात त्या ठिकाणी जातात आणि मग त्यावेळेस फार आणीबाणीची परिस्थिती त्या ठिकाणी असते आणि सगळं सोडून त्या ठिकाणी डॉक्टर वर्मांना सगळं कौशल्य त्या ठिकाणी त्यांना लावावं लागतं. बऱ्याच वेळेस आपण पाहतो की मी सुद्धा डॉक्टर मुळे साहेबांकडे जा म्हणून सांगतो. बऱ्याच वेळेस घरीच लोक राहतात आणि शेवटी येतात फार, आणि मग म्हणतात डॉक्टर मुळे सांगतात, भाऊ दादा ते बरं झालं, तर अर्धा तास जर कधी लेट झाले असते तर प्रश्न निर्माण झाला असता. म्हणजे असे अनेक पेशंट आहेत, ते म्हणतात काही नाही, स्वतः जज करतात की नाही मला ते ऍसिडिटी झाली असेल, काहीतरी झाले असेल, असं ते जजमेंट करतात आणि मग त्यामुळे हा सगळे प्रश्न निर्माण होतात. पण आता डॉक्टर साहेबांनी सांगितलं आपल्याला की कशा पद्धतीने आपला आहार केला पाहिजे, कशा पद्धतीने व्यायाम केला पाहिजे. आता हे सगळे पेशंट आपण पाहतो का, आता हे सिनियर लोक आलेले आहेत, पण आतापर्यंत ज्या फेटल केसेस आहेत या 35 ते 45 एजमधल्या जास्तीत जास्त या फेटल केसेस होत असतात. कारण की डॉक्टर साहेबांनी सांगितलं की जास्ती करून आता कोणी ते लॅपटॉपवरती आहे, त्याचबरोबर मोबाईलवरती आहे, इकडं आहे, एक्सरसाइज कमी झाल्या, त्यांनी ते सांगितलं. तर आज आपण ते कान देऊन ऐकलं, पण आपल्या मुलांना सुद्धा सांगितलं पाहिजे, कारण की नवीन पिढीला फार गरजेचं आहे. जुनी पिढी तरी थोडीशी काम करते. आणि या सगळ्यांची जर कधी आज आपण ती परिस्थिती पाहिली, 200 पेशंटची आज इथं आतापर्यंत जवळजवळ नोंदणी झालेली आहे. याच्यावरून तुम्ही लक्षात घ्या की काय आज आपल्या हार्टची परिस्थिती काय आहे. म्हणजे एवढ्या शॉर्ट नोटीसवरती 200 जर कधी पेशंट इथं आले असतील आणि डॉक्टर तर एवढे आता थोडेच आहे, आता सगळ्यांचे हार्ट तपासायचे म्हणजे त्याच्यात काही सांगता येत नाही, काय बा काय होईल, काय कोणाच्या हार्टमधून काय निघेल काय सांगता येत नाही. पण तरी सुद्धा आपण हसतमुख राहिलं पाहिजे, आपल्या डॉक्टर मुळे साहेबांकडे पाहिलं पाहिजे आणि फिट कसं राहायचं डॉक्टर मुळे साहेबांकडे आणि डॉक्टर गौरव वर्मांकडे दोघांकडे पहा, मग आपल्याकडे पाहायचं आणि मग आपण ठरवायचं की हे इतके फिट तर आपल्याला का बरं यांच्याकडे जावं लागतं हे लक्षात घेतलं पाहिजे. म्हणजे आपले आदर्श कोण असले पाहिजे हे दोन्ही हेल्थच्या बाबतीत तरी आपण त्यांच्याकडे आदर्श म्हणून पाहिलं पाहिजे. आज वेळात वेळ काढून आले, खरा वेळ आपल्याला त्यांचा पेशंटला तपासायचा वेळ आहे, त्यांनी वेळ दिला. डॉक्टर मुळे सरांचं तर मी मुद्दाहून आभार मानल की दरवेळेस ते त्यांचा पुढाकार असतो. कोपरगावच्या शहरामध्ये जवळजवळ गेल्या 45-50 वर्षापासून त्यांची सगळ्या सर्वसामान्य 42 वर्ष झाले आज डॉक्टर मुळे सरांना या ठिकाणी. आणि ते कधी असू दे, मी हसतच असतात, त्यांचा चेहरा पेशंट निम्मा अर्धा त्याच्याने बरा होत असतो. म्हणजे डॉक्टर संकेत मुळेंचा एवढा माझा अजून संपर्क नाही आला, पण त्या डॉक्टर मुळे सरांचा खूप संपर्क आलेला आहे. आणि गौरव वर्मा सरांचा सुद्धा माझा फार साई संस्थेपासून संबंध आहे, त्याच्यामुळे ते सगळे ही खूप डेडिकेटेड, आपण ज्याला म्हणतो की फार जीव तोडून काम करणारी माणसं, जीव ओतून काम करणारी माणसं, हा पेशंट वाचलाच पाहिजे अशा पद्धतीने त्या ठिकाणी ते लढणारी माणसं. आणि अशी माणसं आज आपल्याला त्या ठिकाणी चेकिंग करतायत, त्याचा लाभ आपण घ्यावा, आपली तब्येत उत्तम राहो अशी त्या साईबाबाच्या प्रार्थना करून माझ्या शब्दांना विराम देतो.
यंग पिढी आहे त्याला किती स्ट्रेस आहे कामाचा. पहिले आपण लोक बघत होते की 5-6 वाजेपर्यंत लोक घरी येत होते, पण आता लोक 10-10, 11 वाजेपर्यंत पण काम करताय. कोणाची नाईट ड्युटी आहे, कोणाला कॉल सेंटरला काम आहे, कोणाला आउट ऑफ इंडिया समजा इंटरनॅशनल ड्युटीज आहे, तर त्याला रात्री काम असतो. त्यामुळे त्यांना स्ट्रेस वाढून गेला आहे. तर स्ट्रेस निवारणसाठी आपले 3-4 पर्याय आहेत, ते आम्ही काहीतरी विचार केले पाहिजे, ज्यामुळे आपलं काही एक्सरसाइज, काही गेम्स, काही योगा किंवा मेडिटेशन. सगळ्या लोकांनी ते आपले जिथे आपल्या जवळचे लोक आहे किंवा आपले संपर्क लोक येत आहे त्याला सगळं ते बोलायचं, डिस्कस करायचं आणि असं केलं पाहिजे. बाकी आपण मग कॅम्पला जेव्हा माझ्याकडे पेशंट आले मी सगळ्याला सांगणार आहे आणि बाकी मी आता आपले सर्व संपवतो. Thank you.
निर्भीड न्यूज, योगेश डोखे, कोपरगाव. सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव.